कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यामध्ये आता विनापरवाना वाळू उत्खनन, वापर आणि वाहतूक करणाऱ्यांना गुन्हेगार म्हणून वर्गीकृत केले जाणार आहे. महाराष्ट्र झोपडपट्टी, गुंड हातभट्टी, ड्रग्ज गुन्हेगारी आणि व्हिडिओ पायरसी विरोधात अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये दोन हजार सोळाच्या सुधारणा कायद्यानुसार वाळू तस्करीलाही गुन्हा घोषित करण्यात आला आहे. यापुढे अशा व्यक्तींना वाळू तस्कर अशी अधिकृत संज्ञा दिली जाईल आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. गौण खनिजांचे अवैध उत्खनन, वापर आणि वाहतूक करणाऱ्यांनाही हीच कारवाई लागू होणार आहे. याशिवाय पोलीस, महसूल किंवा संबंधित यंत्रणांनी कारवाई टाळल्यास त्यांच्यावरही कारवाई होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक किंवा आयुक्त यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती महाड पोलादपूर परिसरात नाक्यांवरती आणि गावांमध्ये या निर्णयाची जोरदार चर्चा रंगलेली आहे. वाळू तस्करांचे धाबे दणाणले असून प्रशासनाची कडक भूमिका पाहून बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे.